आणि हे मोदीजी जे आता येत आहेत सगळ्यांना, म्हणजे दोन हजार चौदा साली काय तुम्हाला सांगितलं होतं, एकोणीस साली काय सांगितलं होतं, चौदा साली सांगितलं होतं पाच वर्षांनी तुमच्या हातामध्ये ह्या गोष्टी असतील, एकोणीस साली सांगितलं आणखीन पाच वर्षांनी असतील. आता पाच दहा वर्षाचा हिसाबच नाही, एकदम दोन हजार सत्तेचाळीस साली तुमच्या हातामध्ये बघा काय असेल. दोन हजार सत्तेचाळीस साल कोण बघणार आहे? मोदीजी, मी कोणाचं वाईट चिंतत नाही. मग मी तुम्हाला, तुम्ही दोन हजार सत्तेचाळीस सांगतो, मी सांगतो दोन हजार पन्नास साली बघा मी काय देतो तुम्हाला. मग काय वाटेल ते बोलायचं, उगाच काहीतरी सांगायचं. तुम्ही आज सगळेजण इकडे आलेला आहात, सगळ्यांना मी घर देणार, देशातल्या एकशे चाळीस कोटी लोकांना मी फुकट धान्य देणार, मी इथून चंद्रावरती रस्ता बांधणार. तुम्हाला तरी पटते? पण दोन वेळेला आपण कसे फसलो? आपण काय विचार केला सगळ्यांनी? समजा मी तुम्हाला सांगितलं मी इथून चंद्रावरती डायरेक्ट तुम्हाला ब्रिज करून देईन. मी सगळ्यांना विचारतो महाविकास आघाडीतल्या, तुम्हाला शक्य आहे भाई? शक्य आहे? नाहीये. पण मी सांगतो, मग तुम्ही काय विचार कराल, अरे माहिती मला होणार नाही, हे तर नाहीच सांगतायत, पण हा सांगतोय देणार, तर हा देणार सांगतोय, याला मतं तर देऊन बघू. मग झालं, मत दिलं की अच्छे दिन आएंगे, पंधरा लाख रुपये येणार, या सगळ्या थापा. आणि आता एवढ्यावरती शिल्लक नाही राहिलेलं. भाई तुम्ही जे बोललात की ही मुंबई अशीच नाही मिळाली, आणि एकशे पाच हुतात्मे हे नोंद झालेले हुतात्मे आहेत. पण त्याच काळामध्ये एक परदेशी व्यक्ती, पत्रकार महिला ताया झिंकिन या मुंबईमध्ये आल्या होत्या. त्यांनी एक पुस्तक लिहिलंय, रिपोर्टिंग इंडिया. त्या पुस्तकात त्यांनी नमूद केलंय की जो गोळीबार तेव्हा झाला होता आणि जे गोळीबारामध्ये मृत्युमुखी पडले होते त्यांना बघायला त्या हॉस्पिटलमध्ये गेल्या तेव्हा जवळपास दोनशे ते अडीचशे शव त्यांच्या समोर अशी प-, पडलेली होती, दोनशे ते अडीचशे. ही एवढी रक्त सांडून मिळवलेली ही आम्ही मुंबई आहे, घाम गाळून कष्ट करून कमावलेली ही मुंबई आहे. आणि मुंबई ही देशातली सगळ्यात जास्त कर भरणारी एक नगरी मुंबई, आर्थिक केंद्र, आर्थिक राजधानी. आणि हेच त्या मोदी शहांच्या पोटामध्ये दुखतंय. मुंबई कशी काय असू शकते? अहमदाबाद असायला पाहिजे. मग जे मुंबईमध्ये आहे ते नेव घेऊन जा अहमदाबादला. हिरे व्यापार घेऊन गेले, इतर अनेक गोष्टी ज्या कर रूपाने आपल्याला महसूल देत होते ते सगळेचे सगळे उद्योग आणि ऑफिस, अगदी सिमेंट पासून त्या अदानीमध्ये कुठली सिमेंटची कंपनी घेतली ती कंपनी सुद्धा त्यांनी ऑफिस अहमदाबादला, गुजरातला घेऊन गेले. माझं गुजरातबद्दल काही असूया नाहीये, गुजरातबद्दल काही द्वेष आहे असं अजिबात नाही. उद्या आपलं इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर गुजरातच्या हक्काचं काय असेल ते आम्ही जरूर देऊ. गुजरातवरती अन्याय करणार नाही, अजिबात करणार नाही.
पण मोदी जे करतायत की तुम्ही माझ्या महाराष्ट्राच्या तोंडातला घास काढून जे गुजरातला भरवत आहात तो घास आम्ही तुम्हाला काढू देणार नाही. आता मोदीजी आम्हीच तुम्हाला गुजरातला पाठवल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही सगळं आमच्याकडनं गुजरातला नेताय ना, मग आता जा तुम्ही पण गुजरातमध्ये जा, तुम्ही नका जाऊ दिल्लीमध्ये, जा परत. अनेक ठिकाणी आज तर मी टीव्ही व्हिडिओ बघितला, घोषणा दिल्या जात आहेत गो बॅक मोदी. हे संपूर्ण चित्र आज महाराष्ट्रामध्ये आहे आणि देशामध्ये आहे. आज मुंबई महापालिकी महापालिका जी लुटली जाते, जवळपास दीड दोन वर्ष झालं.